परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, ज्या ज्या महापुरुषाने बहुजनाच्या उद्धाराचं, उत्थानाचं काम केलं त्या तमाम महापुरुषांना कोटी कोटी नमन करतो. आज आपल्यातून स्मृतिशेष झालेले प्रकाश कचरू पडवळ आमचे मामा यांना हा धम्मसंस्काराचा शेवटचा भाग आहे. आपल्या दहा संस्काराचा हा शेवटचा भाग आहे आणि आज आपण त्यांच्या कुशल कर्माला उजळणी देण्यासाठी, त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. मी कवी गायक विजयकुमार मोकळे करंजगावकर, महाराष्ट्रभर गीत गायनाचे प्रोग्राम आणि मायबाप या विषयावर व्याख्यान, सर्व जाती धर्माचे बांधव या मायबापाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला बोलवतात. खरंच माझं खूप पुण्यकर्म की मला मायबाप या विषयावर खूप काही बोलता आलं. मित्रांनो, आपल्या जीवनातल्या दोन जागा आहे, एक आहे आई आणि दुसरा आहे बाप. सगळ्या जागा भरून निघतात पण मायबापाची जागा भरून निघत नाही. काय असतं माहिती का, जसं आपण लहान असतो, लहानपणी बापाच्या डोक्यात आपल्या पाल्यांविषयीचा एक ग्राफ असतो. तो अडाणी बाप असला, शेतकरी जरी असला, तो माझ्या मुलानं शेतकरी व्हावा असं कधी ठरवत नाही. माझ्या मुलानं कलेक्टर झालं पाहिजे, माझ्या मुलानं प्रगतीला गेलं पाहिजे, माझ्या मुलानं पुण्यबलानं त्याचं जे काही आहे त्याला जे ध्येय प्राप्त करायचे ते साध्य केलं पाहिजे, असं स्वप्न प्रत्येक आईबाप हा आपल्या मुलांच्यासाठी बघत असतो. बाप आईविषयी आपण खूप ऐकतो हो, खूप कविता आहेत, पण बाप कधी रडताना पाहिला? बापाला रडायची मुभा नसते. का रडत नाही हो बाप? कारण त्याला माहिती, मी रडलो तर माझी लेकरं कमजोर होतील, माझी लेकरं वीक होतील, माझी बायको खचल, म्हणून बाप हिंमत धरून असतो वाघासारखा. म्हणून बाप कधी खचत नाही, अरे बाप कधी थकत नाही. पोरं मात्र होतात मोठी आणि शोधू लागतात क्षितिज. बाप मात्र धरून असतो आपल्या घरट्याची एक एक काडी, कारण आपल्या अर्धांगिणीच्या साथीनं व आयुष्यभर एक एक काडी जमा करून त्या दोघांनी ते घरटं उभं केलेलं. एक एक आठवणी त्या एक एक काडीच्या संदर्भात त्याच्या असतात.
बाप आपल्या पोराला कधीही बोलणार नाही. बाप जेव्हा संध्याकाळी अंथरुणावर झोपतो त्यावेळेस त्याचं खरं जगणं चालू होतं.
आम्ही डवाळ्याला आलो.
मग तो ठरवतो की ह्या वर्षी माझ्या पोरीचं लग्न करायचंय, ह्या वर्षी मला शेती घ्यायची आहे.
हां, काय म्हणले?
जे जे त्याचं इप्सित असेल, जे जे मनात त्याला संकल्प करायचा असेल तो संकल्प त्याचा रात्री चालू होतो.
फोन करतो मी.
आईविषयी खूप बोलतो आपण,
निघाल्यावर फोन करीन, तिथं असली की घेऊन येईल. कोणाला आणायचं?
परंतु बाप उभ्या आयुष्याचा ग्राफ लिहिणारा, आपल्या लेकराचा उभा आयुष्याचा ग्राफ, तो पण अविरतपणे.
मध्ये आलो.
कधीच बाप कधी थकत, बापाला थकायची परवानगी नाही. म्हणून माझी एक विनंती राहील आपल्याला, आपण सर्व बुद्धिस्ट आहोत, आपण ज्या धम्माचे अनुयायी आहोत, या ठिकाणी उपस्थित सर्व दिग्गज बौद्ध महासभेचे या ठिकाणी बोलणारे आहेत, पण काही अनिष्ट प्रथा आपण सोडून द्या प्लीज. ते सांगतील मंडळी काही, त्या कंटिन्यू करू नका पुढे. आणि काय होतं माहिती का तुम्हाला, ही चळवळ आपली उभी जी झाली ना, या डवाळा गावचे जे दिग्गज होते ना त्यांच्यासोबत मी काम केलं आहे. बीसी बाबा असतील, रत्नाकर नवगिरे असतील, बीसी बाबा भाऊसाहेब मोरे सोबत काम करायचे. बरेचसे आमचे सगळे नाव घेता नाही येणार, केसी असतील आणि यशवंतराव पण असतील, यांच्यासोबत बीसी बाबा सोबत, बीसी बाबाला माझं भाषण खूप आवडायचं, माझ्या पाठीवरती थाप असायची. त्यावेळेला भाऊसाहेब मोरे असायचे, त्यांच्या सभा घ्यायला आम्हाला परवानगी देत नव्हतो पोलीस स्टेशन. त्यावेळेला आमची मुवमेंट असायची, यशवंतरावांना माहिती आहे. ही जुनी माणसं काय होती माहिती तुम्हाला? अरे कधी काळी भेटली तर एका शब्दानं माणसं जोडायची. आपल्याला एकमेकाला बोलायला वेळ नाहीये, एकमेकाला बघतो आपण, तो त्याच्या कामात, मी माझ्या कामात. म्हणून ही धम्माची चळवळ, आंबेडकरी चळवळ कशावर उभी माहिती तुम्हाला? फक्त ऐकण्यावर. काहीच नव्हतं. येवल्याला जर बाबासाहेबांची सभा असेल, अरे त्या काळी फोन नव्हते, पण आपल्या माणसाला गावागावात माहिती असायचं की बाबासाहेबांची सभा येवल्याला आहे. तुफान चिकार गर्दी असायची बाबासाहेबांचा जिथेही कार्यक्रम असेल. म्हणून ऐकण्याची सवय ठेवा. आणि कशासाठी ऐकलं पाहिजे? प्रकाश कचरूजी पडवळ यांनी जे कुशल कर्म केलेले आहे, आपला धम्म कुठल्याही प्रकारची अनिष्ट प्रथा सांगत नाही. त्यांचं जे कुशल कर्म आहे त्याला दरवर्षी आपल्याला उजळणी द्यायची आहे. या जगात पृथ्वी तलावर भगवंत म्हणतात, जो जन्माला आला त्याला मृत्यू आहे, प्रत्येकाला मृत्यू आहे. जो जन्माला आला त्याला प्रत्येकाला मृत्यू आहे, तो मरणार आहे. जीवनच मुळात नश्वर आहे.
आणि म्हणून विज्ञाननिष्ठ धर्माचे आपण अनुयायी आहोत. काही गोष्टी आवर्जून पाळल्या पाहिजे, काय अनिष्ट प्रथा सोडल्या पाहिजे, ज्या सोडल्या पाहिजेत ते हे मंडळी सांगतील. मी फक्त मायबापावरती बोलणार आहे. आणि प्रकाश कचरूजी पडवळ हे आपल्यात नाही आहेत. मामी त्या दिवशी जोराजोरात रडत होत्या, सगळे नातेवाईक रडत होते. पण जर प्रकाश पडवळ आपल्याला आज जर पाहत असतील तर त्यांच्या मनातल्या काय भावना असतील ह्या माझ्या गाण्यातनं आपल्याला ऐकवतो. आणि उपस्थित आहेत तर नातेवाईकांच्या प्रती मामांच्या काय भावना आहेत त्या ठिकाणी साजरा करतो. सगे सोयरे माझ्या मनी, सगे सोयरे माझ्या मनी, किती गोड साऱ्या आठवणी. जर कधी काळ डवाळ्याला आलो तर काहीच बोलत नव्हते मामा, फक्त जबे म्हणायचे, भाऊ बरं आहे का, आका कशी आहे. आणि ह्या ज्या दोन गोष्टी ते बोलायचे ना, त्या मरणाचा आपलेपणा असायचा. आणि सगळं सोडून मामा सोबत ते बोलायचे, दोन शब्द बोलायचे. म्हणून सगे सोयरे माझ्या मनी, किती गोड साऱ्या आठवणी, किती आदर दिला आजवर, फेडू कसे त्यांच्या ऋणा, कोणी मीत व्हा कोणी प्रीत व्हा. जे पडवळ बंधू आहेत त्यांच्या एकमेकांप्रती खूप स्नेह होता. अरे तुरे ते एकमेकांना बोलायचे. आणि म्हणून भाऊ बहीण हा खूप मोठा परिवार. भाऊ बहीण मुले अनसुना, सगळ्यात मामांचा जीव होता. भाऊ बहीण मुले अनसुना, त्यांच्या विना झालो मी उना, त्यांच्या विना झालो उना. नका घाबरू किती आवरू. मामा काय म्हणताय, मामी आता रडायचं नाही. नका घाबरू किती आवरू, पाठीशी मी मागे पहा, कुणी मीत व्हा, कुणी प्रीत व्हा. त्यांचं कुशल कर्म आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे घाबरण्याची काय गरज नाही. आणि त्यांच्या सोबत असणारी त्यांची ताई, त्यांच्या मुलींच्या प्रती त्यांच्या काय भावना होत्या? माया लावली तिनाईची, तशी सावली माझ्या ताईची. मला वाटतं शेवटी रागिनी सोबत होती ना, आणि म्हणून तिच्यासाठी या ओळी आहेत. गीत कृपा करून आताच लिहिलं, त्यामुळे काही चुका झाल्या क्षमस्व. माया लावली जशी आईची, तशी सावली माझ्या ताईची. आसवावर आज इथवर, रडू नको बेटा, आसवावर आज इथवर, नको ते रडू देती पुन्हा, कुणी मीत व्हा, कुणी प्रीत व्हा. आणि आमचे मामा प्रकाश पडवळ आणि त्यांच्या अर्धांगिनी यांचं खूप म्हणजे लटकसं भांडण जरी असलं व्हायचं ना, तर त्यांचा एकमेकात खूप जीव होता. म्हणून हा शेवटच्या अंतरात मामी शब्दाकडे लक्ष द्या. अरे सखीचे माझ्या आसू पुसा, सर्व नातेवाईकांना सांगतायत मामा, सखीचे माझ्या आसू पुसा, अरे सारे तिच्या जवळ बसा, सारे तिच्या जवळ बसा, अर्ध्यावरी मोकळे तिला सोडणेच वाटे मला गुन्हा, कुणी मीत व्हा, कुणी प्रीत व्हा. खरंच बाप पहाडाप्रमाणे आपल्या पाठीशी राहतो. आणि बाप जेव्हा पाठीशी असतो ना, तर ताजमहल येण्याची हिंमत असते आपली. बाप जसा लहानपणी लाड करतो, एक 3 मिनिटं घेईल आणखी तुमचे. बाप लहानपणी आपल्याला जे जे हवं ते घेतो, परंतु 65 नंतर बापाचं वय जेव्हा जातं ना, माझ्याच आईचं सांगतो, जास्त लांब जात नाही. आई एकदा रवा करायला सांगते, खात नाही, आणि नंतर सांगते पोहे कर. तिला फक्त एवढंच पाहायचं असतं का माझ्यासाठी माझी लेकरं पाहिजे ते करतात का. आणि म्हणून तुम्ही सगळे शिक्षित आहात.